बऱ्याच वेळेला काही काही माणसाला वाटतं बघा. अर्जुनानं प्रश्न केलाय भगवान परमात्म्याला भगवद्गीतेमध्ये, जो प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो बघा. अर्जुन म्हणतो, देवा अथ केन प्रयुक्तोयम पापम चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादीव नियोजितः. देवा, माणसाची इच्छा नसताना सुद्धा, अर्जुन म्हणतोय देवा माणसाची इच्छा नसताना सुद्धा माणसाचं मन वाईट मार्गाकडे का वळतं? वाईट गोष्टी माणसाला जास्त आवडतात आणि चांगल्या आवडत नाही. गावामध्ये कथा सुरू झाली, शिवमहापुराण कथा. जीवनाचा अर्थ या ज्या कथेमध्ये सांगितल्या जाणार आहे, जीवन बदलून टाकण्याची ताकद ज्या कथेमध्ये आहे, अशी गोड कथा गावात सुरू झाली हे माहिती असताना सुद्धा या मंडपाकडे पाय वळत नाहीत, या मंडपाकडे पाय वळत नाहीत. कारण इथे जीवनाचा मार्ग सुधरवण्याचं काम केलं जातं आणि जिथे सज्जन हो जीवनाचे मार्ग बिघडल्या जातात तिथं नाही म्हणलं तरी ते पावलं गेल्याशिवाय राहत नाही. जाहीर प्रश्न विचारलाय अर्जुनाने, देवा का होतंय असं? इच्छा नसताना सुद्धा माणसाचं मन पापाकडं का वळतंय? माणसाला कित्येक माणसाला वाटतंय, कळतंय सज्जन हो की वाईट काम आपण आपल्या जीवनात कधी करू नये, लांडी लबाडी करू नये, डकैती करू नये, पापाचरण करू नये, दारू पिऊ नये, व्यसन करू नये. प्रत्येकाला वाटतंय सज्जन हो, पण तरीही मन मात्र माणसाचं त्याला तिकडे ढकलल्याशिवाय राहत नाही. लक्ष देऊ नाही का? त्याचं उत्तर माझ्या भगवान परमात्म्याने सांगितलंय पहा. अर्जुनानं विचारलंय ना, का असं होतंय देवा? कळून सुद्धा माणूस, कळत असून सुद्धा पुढे विहीर आहे, खोल विहीर आहे, आपल्याला पोहता येत नाही, पुढे जर गेलो तर विहिरीत पडून मरणार आहे आपण, हे कळत असताना सुद्धा का माणसाचे पावलं पुढे वळतात? एखादा दारू पिणारा माणूस आहे बघा, त्या दारू पिणाऱ्या दारुड्याला माहिती असते की दारू पिणं वाईट आहे, दारूने माणसाच्या आयुष्याचं वाटोळं होत आहे, संसाराचं वाटोळं होत आहे. का त्या दारुड्याला माहिती नाही का? दारुड्याला सुद्धा कळतंय आपण दारू पित नाही, दारूच आपल्याला पिते, आपल्या संसाराला दारू पिऊन टाकते. काय काय पिते ती दारू?
दारू त्या पिणाऱ्या माणसाचे आयुष्य पिऊन टाकते, त्याचं भविष्य पिऊन टाकते. एकट्या त्याचं भविष्य पित नाही ती दारू. दारू त्याच्या पत्नीचा सुखी संसार पिऊन टाकते. दारू त्या दारू पिणाऱ्या माणसाच्या लेकरा बाळाचं भविष्य पिऊन टाकते, त्याचं चांगलं शिक्षण पिऊन टाकते, त्याच्या जीवनाचं वाटोळं पूर्णपणे राख रांगोळे करून टाकते. हे त्याला कळतंय, पण तरी बी तो दारुड्या माणूस बघा बायकोच्या जवळ जाऊन म्हणतो, नाही आता इथून पुढे आयुष्यात कधीच त्या दारूला हात लावणार नाही. पण तरी बी दुकाना पडून जाताना त्याचं पाऊल वडतच नाही, पुन्हा जाणारच तिथं. काय कारण आहे? त्याचं कारण एकच आहे, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवम महाशनो महापापम विद्येन मिह वैरिणम. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवम. कशामुळे हे सगळं वाढतंय? याचं कारण आहे रजोगुण आहे सज्जन हो, रजोगुण. का माणसं पापाकडे धावतात? लक्ष देऊ नका. का माणसाला भगवंताची भक्ती करावी वाटत नाही? त्याचं कारण एकच आहे, रजोगुण शरीरात वाढला की माणसाला चांगलं काम करावं वाटत नाही. जीवन जगत असताना प्रत्येकाच्या जीवनात असे अनुभव येतात, परंतु वाईट रस्त्यावर, वाकड्या मार्गावर पाऊल टाकायच्या आधी एकदा नाही 10 वेळा विचार केला पाहिजे. जीवनाचा रस्ता असा झालेला आहे सज्जन हो, या रस्त्यावर यू टर्न मारून येण्याची सिस्टम नाही. एकदा पुढे गेलं ना तर पुढेच जावं लागतंय, यू टर्न मारून घेता येत नाही पुन्हा. नाही ना. हा, एक बापूंचं वाक्य आहे बघा बरं का, फार गोड वाक्य आहे दादा. जिंदगी इंसान को रियाज करने का मौका नहीं देती. एकदा तुमच्या जीवनात एखादं कार्य झालं ना, तुम्ही पुन्हा म्हणताल नाही आम्ही आता याच्या सुधारणा करतो आणि चांगलं वागण्याचा प्रयत्न करतो. नो, इथे यू टर्नची सिस्टम नाही. इथे जिंदगी इंसान को रियाज करने का मौका नहीं देती. एकदा चूक चिड़िया चुक गई खेत, बूंद से गई हौद से नहीं आती. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग नाही. का वर्षा पुनि कृषी सुखाने, समय चुके पुनि का पछताने. वेळेच्या आधी सावध झालं पाहिजे सज्जन हो. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग होत नसतो. पिकाला पावसाची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत पाऊस पडला तर ठीक. पावसाची वाट बघून बघून जमिनीतलं पीक जळून खाक झालं आणि मग मुसळधार पाऊस झाला. आता उपयोग आहे का काही त्याचा? जमिनीतलं पीक जळून खाक झालं, आता मुसळधार जरी पाऊस आला तर उपयोग होत नाही त्याचा.
शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, शम्मा बुझ गई तो महफिल में रंग आया, और जीवन बीत गया तो जीने का ढंग आया. वेळ निघून गेल्यानंतर उपयोग होत नाही सज्जन हो. वेळेच्या आधी सावध झालं पाहिजे माणसानं. आयुष्यात कोणाच्या जीवनामध्ये कशी वेळ येईल सांगता येत नाही सज्जन हो. वाईट मार्गावर पाऊल टाकण्याच्या आधी माणसानं सावध झालं पाहिजे. दोघही सावध होण्याच्या पुढे गेले आणि मग नवऱ्यानं सांगितलं, ठीक आहे, तू तू दुसऱ्याला तुझं शरीर दिलेलं आहेस ना, तर देऊन टाक, तुझं तुझं चालू दे, माझं माझं चालू देतो. दोघांचंही एकमेकांचं प्रेम बहिरंग झालेलं आहे. आणि सज्जन हो, त्या स्वैराचाराचा परिणाम बघा. एकदा का माणूस वाईट मार्गावर पाय पडला की भगवान परमात्म्याने सांगितलंय, त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः काम क्रोधस्तथा लोभस तस्मादेतत्रयं त्यजेत. हे तीन जे आहेत सज्जन हो, काम, क्रोध आणि लोभ, हे तीनही माणसाला नरकाला नेणारे आहेत, साधन आहेत ते. माणसाच्या जीवनातले सगळ्यात मोठे शत्रू आहेत सज्जन हो. मग तुम्ही म्हणाल रजोगुण कशाने वाढतो? रजोगुण वाढतो आपल्या आहारानं, खाण्यापिण्याने. तुम्ही काय खाता आणि तुम्ही काय पिता याच्यावरून तुमचं जैसे सेविजे अन्न आणि तैसेची होय मन. आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती. आहार शुद्ध असावा, चांगला आहार घ्या. त्या जाहिराती टीव्हीवर जाहिराती येतात, संडे हो या मंडे आणि रोजच खा अंडे. का असं नाहीये दिल्या जात सज्जन हो. कुणी असू द्या, संडे असू नाही तर मंडे असू नाही तर कोणताही वार असो, आम्ही प्रत्येक दररोज आम्ही शुद्ध शाकाहारी जीवन जगणार, पवित्र अन्न खाणार. अरे अन्न खाणं म्हणजे काय आहे? पोटामध्ये अन्न टाकतो म्हणजे आपण नेमकं करतोय काय याचं भान आपण ठेवलं पाहिजे. जेवायला बसल्या पंक्ती पंक्ती जेवायला बसल्या की मंत्र म्हणत असतो आपण, काय? वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न पूर्ण ब्रह्म. आणि पुढचा तुकडा काय होतो? काय बाबा याच्या पुढचा? जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म. म्हणा ना, म्हणा ना, ज्याला म्हणता येते त्यांनी म्हणा सगळ्यांनी. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. शब्दाकडे ध्यान द्या जरा. उदर भरण नोहे, हे पोट भरणं नाही, हे काय? जाणीजे यज्ञ कर्म. आपण आपल्या पोटामध्ये अन्न टाकतो ना, तर ते पोट भरणं नाही बघा मायबाप, ते काय आहे? यज्ञ. यज्ञ. आपण रोज अन्न टाकतो, भूक लागली का वैश्वानर नावाचा अग्नी आहे, तो पेटला की मग माणसाला वाटतं आता काहीतरी टाकलं पाहिजे. मध्ये मग टाकत असताना काय टाकावं? यज्ञामध्ये जसं पवित्र वस्तू टाकल्या जातात ना, तसं पोटामध्ये बी पवित्र अन्न टाकलं पाहिजे. हाडं टाकायचे, नळ्या टाकायच्या, मांस टाकायचं, यज्ञामध्ये टाकायला जमतं का सांगा ना? यज्ञामध्ये जशा पवित्र वस्तू टाकाव्या लागतात, पवित्र समिधा, पंचसमिधा, तसं पंचपक्वान्न टाका पोटामध्ये. कशाला उगं नळ्या टाकता, हाडं टाकता, अंडे टाका, काही टाका. अरे पोट म्हणजे कचरा कुंडी नाही ना ती. जैसे सेवी जे अन्न तैसेची होय मन. आहार कसा आपण सेवन करू? आपण लई छोटे माणसं आहेत हो मायबाप. जीवन जगत असताना, परमार्थ करताना, भक्ती करताना आपल्या जीवनामधली भक्ती म्हणजे फार छोटी भक्ती असं समजा. अरे आजीवन आजीवन नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन करणारा महात्मा कोण? भीष्माचार्य. आचार्य भीष्माचार्यासारख्या महात्म्यावर जर खाल्लेल्या अन्नाचा परिणाम होऊ शकतो तर तुम्ही आम्ही फार छोटे माणसं आहेत सज्जन. ज्या वेळेला भीष्म पितामहाच्या शरीरातून प्राण निघून जाणार अशी अवस्था होती, पांडव जवळ गेलेले, भीष्म पितामह पांडवांना दिव्य ज्ञान सांगू लागले. त्यावेळेला द्रौपदी जोरजोरानं हसायला लागली. पितामहांनी विचारलं, बेटा द्रौपदी क्यों हंस रही हो, क्यों हंस रही हो द्रौपदी?
द्रौपदी ने कहा, नहीं पितामह, ऐसे ही हंसी आ गई. नहीं द्रौपदी, तुम आर्य नारी हो द्रौपदी, आर्य नारी हो तुम, और आर्य नारी ऐसे ही हंसा नहीं करती. बिना मतलब के आर्य नारी हसती नहीं है. का हसली आहेस सांग ना द्रौपदी, का हसली आहेस? द्रौपदी बोलू लागली, पितामह मला हसायला काय येतंय सांगू? तुमच्या तोंडातून आज निघणार हे तत्वज्ञान ऐकते ना मी, ते तत्वज्ञान ऐकून मला आज हसायला येते, हसायला येते. हसू नको तर काय करू पितामह, सांगा ना. अहो पितामह, ज्या वेळेला भरलेल्या सभेमध्ये माझ्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला होता, हो पितामह, माझ्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगण्याचा प्रयत्न केला होता. पण पितामह ऐका ना, ऐका ना पितामह, अहो ज्या वेळेला त्या दुर्योधन आणि दुःशासनानं माझ्या केसाला धरून ओढत नेलं होतं ना, त्यावेळेला मला एवढा विश्वास होता, एवढा विश्वास होता की ज्या सभेमध्ये नैष्ठिक ब्रह्मचर्यत्वाचं पालन करणारे आचार्य भीष्म बसलेले आहेत, त्या सभेमध्ये माझ्या अंगाला हात लावायची कुणाची मजाल नाही. पण तिथे आल्यानंतर जेव्हा मी तुमच्याकडे पाहिलं ना, हात जोडले, विनंती केली, पितामह पितामह काय हे तुमच्या राज्यामध्ये चालू आहे? अहो एका अबला नारीच्या केसाला धरून तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केला जातोय पितामह, सांगा ना पितामह. अहो ज्या पत्नीचे पती अगोदरच द्यूत कर्मामध्ये पराभूत झालेले, हरलेले आहेत, त्या हरलेल्या पतीला आपल्या पत्नीला डावावर लावण्याचा अधिकार आहे का? सांगा ना पितामह. मी विचारलं होतं तुम्हाला पितामह, त्यावेळेला मान तुम्ही खाली घातली होती, मान खाली घातली होती, तुम्ही काहीच बोलला नाही पितामह. मी विचारत होते तुम्हाला, तुम्ही सांगितलं नाही. सांगा ना पितामह, त्यावेळेला कुठे गेलं होतं हे तत्वज्ञान तुमचं जे आता बाहेर पडतंय? सज्जन हो, भीष्माचार्य यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा सुरू झाल्या. पिता म्हणतात, बेटा द्रौपदी, सही पकडा तूने, सही पकडा. द्रौपदी, ज्या वेळेला तुम्हाला विचारलं होतंस त्यावेळेला सुद्धा माझ्याजवळ तत्वज्ञान होतं, नव्हतं असं नाही, पण माझ्याजवळचं हे तत्वज्ञान त्यावेळेला दबलेलं होतं, दबलेलं होतं. बेटा द्रौपदी, त्या वेळेला जे तत्वज्ञान दुष्ट असणाऱ्या त्या दुर्जन दुर्योधनाचं अन्न माझ्या पोटामध्ये होतं. ऐका लक्ष देऊन, त्या दुष्ट दुर्जनाचं अन्न माझ्या शरीरात होतं आणि त्या दुष्टाच्या अन्नापासून रक्त तयार झालं होतं आणि त्या रक्ताच्या खाली ते तत्वज्ञान दबून बसलेलं होतं, ते वर येऊ शकलं नाही. पण द्रौपदी, तुझ्या पतीने अर्जुनाने युद्धामध्ये माझ्या शरीरात एवढे बाण मारले, एवढे बाण मारले, एवढे बाण मारले, माझ्या शरीराची चाळणी करून टाकली. जेवढं काही रक्त तयार झालं होतं दुष्ट दुर्योधनाच्या अन्नाचं, आता ते सगळं रक्त सांडलंय जमिनीवर. आता मी विरक्त झालोय, रक्तरहित शरीर झालंय माझं. आता जे काही आहे ना माझ्या शरीरामध्ये ते फक्त तत्वज्ञान आहे, दुसरं काही नाही राहिलं. दुष्टाचं अन्न जर खाल्लं ना तर दूषित रक्त शरीरात तयार होतंय. वाईट अन्न जर खाल्लं तर वाईट रक्त तयार होतं आणि ते वाईट रक्त सज्जन हो वाईट विचार निर्माण करतं आणि वाईट विचार हे माणसाला अधोगतीकडे नेत असतात. म्हणून अन्न चांगलं खा. इथून माग कसं जीवन गेलं नका विचार करू. चांगलं जगायचंय ना. फार छोटं आयुष्य आहे सज्जन, आयुष्य फार छोटं आहे. कधी प्राण निघून जाईल सांगता येत नाही. देवाचं बोलावणं आलं की जगाचा निरोप घेऊन जावं लागणार आहे महाराज. कुणी बी जरी असलात ना तर सुट्टी कुणालाच नाही. देवाचं बोलावणं आलं, निरोप आला की जावं लागणार आहे. म्हणून चांगलं खा, चांगलं राहा, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण करा आणि होईल तेवढं शक्यतो शाकाहारी बना. आपल्या महाराष्ट्रामध्ये मी काल परवा दिवशी एक बातमी पाहिली. खानदेश जळगावमध्ये एक गाव आहे बरं का. खानदेश जळगावमध्ये एक गाव आहे. आपण त्या गावात राहणारे जेवढे म्हणून काही माणसं आहेत ना, जेवढी माणसं त्या गावात राहतात, एकमेव महाराष्ट्रात ते असं गाव आहे, अपवाद आहे ते गाव, अपवाद आहे. त्या गावामध्ये एकही माणूस मांसाहार करत नाही, एक बी माणूस. 100% 100% शाकाहारी गाव आहे, 100%. प्रत्येकाला अपेक्षा आहेत सज्जन हो, आपले लेकरं हुशार झाले पाहिजे, आपले लेकरं चांगले संस्कारी बनले पाहिजे, आपल्या मुलांनी आपलं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, रोशन केलं पाहिजे नाव. जर असं अपेक्षा जर आपल्याला आहे ना, तर मायमाऊल्यांनो ऐका, जर तुमचा मुलगा चतुर बनावा, हुशार बनावा आणि मोठ्यापणा तुमच्या मुलाने तुमची सेवा करावी असं वाटत असेल ना, तर सज्जन हो, माझ्या भगवान भोलेनाथाचे, माझ्या भोलेनाथाचा सज्जन हो, आपल्या घरात जे मुलं आहेत ना छोटे छोटे, त्या मुलाच्या गळ्यामध्ये पवित्र पवित्र रुद्राक्षाची आणि एक पवित्र तुळशीची माळ लेकराच्या गळ्यात घाला. आयुष्यात कधी तुमचा मुलगा सज्जन हो वाईट मार्गावर जाणार नाही. नाही संपूर्ण रुद्राक्षाची माळ घालता आली तर कमीत कमी तीन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष त्या लेकराच्या गळ्यामध्ये घाला. आपल्या बी घाला. बुद्धीवर प्रभाव होतो. तुळशीची पवित्र माळ गळ्यामध्ये घाला. याच्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आणि रुद्राक्षाची दोन माळा, दुसरं काही नाही. एक ही तुळशीची माळ आणि दुसरी रुद्राक्षाची माळ वारकऱ्याच्या गळ्यामध्ये राहू द्या. या दोन माळी, तुळशीची एक आणि रुद्राक्षाची माळ नक्की गळ्यामध्ये घाला. ज्या दिवसापासून सज्जना हो रुद्राक्ष गळ्यामध्ये घालाल, आयुष्यात संपत्तीला, ऐश्वर्याला, धनाला कधीच कमी पडणार नाही तुमच्या जीवनात. आणि ज्या दिवशी पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घालाल त्या दिवसापासून तुमच्या जीवनात वाईट कधीच काही होणार नाही. पण विश्वास पाहिजे त्या तुळशीच्या माळेवर आणि रुद्राक्षाच्या माळेवर. हे मी का सांगत होतो तुम्हाला की आपल्या जीवनामध्ये आपल्या आहारावरून, आपल्या विहारावरून, आचारावरून, आपल्या वागण्यावरून, आपल्या आपल्या स्वभावावर त्याचा परिणाम होतो. का विनाकारण माणूस वाईट मार्गाला जात नाही. कुणालाच वाटत नाही आम्ही आमच्या जीवनामध्ये पाप करावं म्हणून, आमच्या हातून पाप व्हावं म्हणून बी कुणालाच वाटत नाही, आणि झाल्याशिवाय मात्र राहत नाही. हे बी खरं आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगितलं, त्याचं मूळ काय आहे? अन्न हे त्याचं मूळ आहे. म्हणून आपल्या शरीरामध्ये विकार निर्माण झाले नाही पाहिजे. काम, क्रोध, लोभ हे विकार शरीरामध्ये निर्माण होऊ नये याच्यासाठी सत्संग आहे, याच्यासाठी शिव महापुराणाची कथा आहे सज्जन, याच्यासाठी ऐकायची आहे. पण हे कुठपर्यंत? जोपर्यंत आपल्या हातात रिमोट कंट्रोल आहे तोपर्यंत. एकदा आपलं जीवन आपल्या हातात राहिलं नाही ना, कंट्रोल संपलं की बघा तुम्ही गाडी चालवत असताना गाडीला ब्रेक आहे, पण एकदा गाडीचा ब्रेक फेल झाला की मग किती बी ब्रेक दाबा, गाडी जिकडे जाईल तिकडे जावं लागेल तुम्हाला.
जीवन जगत असताना रिमोट कंट्रोल आपल्या हातात असला पाहिजे, ब्रेक जीवनाचा आपल्या हातात असावा.